तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक
सर्वांनी एक हात पुढे घ्यायचा आहे. संभाजी महाराजांच्या जीवन कार्यातून प्रेरणा घेऊन आपल्याला सर्वांना एक प्रतिज्ञा घ्यायची आहे. ज्याप्रमाणे sambhajimaharaj आपल्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करायचे, त्याचप्रमाणे मी माझ्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करेन आणि आयुष्यभर त्यांची काळजी घेईन. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांना अनेक भाषा आणि युद्धकला अवगत होत्या, त्याप्रमाणे मी शिक्षण आणि कलागुणांमध्ये प्रावीण्य मिळवीन. chatrapatishivajimaharaj आणि संभाजी महाराजांप्रमाणे मी सर्व माता भगिनींचा आयुष्यभर आदर करेन. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज, sambhaji maharaj व्यसनांपासून दूर राहिले, त्याचप्रमाणे मी कोणत्याही प्रकारचे व्यसन करणार नाही आणि निरोगी जीवन जगण्याचा प्रयत्न करेन. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांवर आयुष्यभर अफाट संकटे आली, त्या संकटांना ते ज्याप्रमाणे भयभीत न होता धैर्याने सामोरे गेले, त्याचप्रमाणे आयुष्यातील संकटांना न घाबरता धैर्याने सामोरे जाईल आणि कधीही हार मानणार नाही. घरातून पळून जाणे, आत्महत्या करणे यासारखे पर्याय स्वीकारणार नाही. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांनी स्वतःच्या प्राणांची आहुती देऊन धर्माचे आणि स्वराज्याचे संरक्षण केले. त्याचप्रमाणे मी माझ्या राष्ट्राचे आणि धर्माचे अनिष्ट प्रवृत्तीपासून संरक्षण करेन. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री sambhajimaharaj की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर जय श्रीराम.